टू पॅनल केलं तर आपल्याला पुढचं विकास कामं होणार आहेत. आपल्या बिटूचा पण प्रश्न होणार आहे, चाळीचा प्रश्न मिटणार आहे.
चारी कमाल जायचंय.
चारी कमळ करा. चारी कमळ.
देवेंद्रदादांच्या घरचे आहेत.
द्यायचं की आपल्या
हा,
हा, चार
लोकांना नाही तर कुणाला.
चार कमळ दाबणं म्हणजे दादांना मतदान आहे पूर्ण टोटल.
कमळ दिला की एक
एक मतदान.
हा
कमाला जायचंय पॅनल टू पॅनल यावेळेस.
हो.
चारी कमाला पॅनल टू पॅनल. बीटूचा प्रश्न सॉल्व्ह करायचा असेल तर कमळाला द्यायचंय.
हा हा, नाही नाही पडून.
चारी कमळाला द्यायचंय.
हा.
चारी कमळाला द्यायचंय.
चारी कमळ करा.
हे दाखवलंय त्यांना तुम्हाला आत्या.
चारी कमळाला
हो ताई, हो. आता पुढच्या वेळेस हा हा तो विजयाचा हार घालायला या.
Thank you, thank you. चारी चारी कमाला दिला तर एक दादांना दिला सारखं तुम्हाला करायचंय म्हणजे दादांना केल्यासारखं. एकही इकडे चारी कमळ.
चारो कमळ को दो. हे चौघांना करा, एक मतदान दादाला जातो. चारी कमळाला करा.
नमस्कार. अ, आज आपण प्रभाग पंधरामध्ये च्या आपले जे भाजपाचे चार उमेदवार आहेत त्यांचा होम टू होम आपण प्रचार केलेला आहे आणि देवेंद्रदादांनी आपल्या चाळीचा जो प्रश्न आहे घरांचा तो सोडवलेला आहे आणि तो आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्यामुळं चाळीतील सर्व नागरिकांना माझं एक आव्हान आहे की यावेळेस आपण पूर्ण पॅनल टू पॅनल कमळाच्या बटनावरती बटन दाबून विजय करा, ही विनंती सर्वांना.
नमस्कार. अ, प्रभाग क्रमांक पंधराचे चारही भाजप उमेदवार आज होम टू होम प्रचाराला निघाले आहोत आणि इथं जुनी मिल चाळ या परिसरात होम टू होम प्रचार करताना बीटूचा प्रश्न हा मेजर आहे. तर अ, ते दादा अ, आपलं विधानभवनात ते प्रश्न मांडल्याबद्दल सगळे नागरिकांनी अ, उ- अ, उत्तम आ- आणि प्रतिसाद दिलेला आहे आणि पॉझिटिव्हही रिॲक्शन आहेत त्यांचे. आणि हे प्रश्न हे चारी कमळ फुल फुलून आल्यावरती नक्की पूर्ण होतील हे ग्वाही आम्ही देत आहोत. तर या भागात अ, कमळ फुलतील हे मी निश्चित करते आणि पंधरा तारखेला कमळावर बट अ, the- button दाबून सगळ्यांना निवडून आणा हे आम्ही सांगत आहोत आणि सगळ्यांचं मतही तेच आहे आणि आम्ही नक्की पंधरा सोळा तारीखला गुळा गुलाल उधळू. धन्यवाद.
आज प्रभाग पंधरामध्ये जुनी मिल चाळीत आज आम्ही सगळेजण होम टू होम फिरतो आहे. हे दादांचं जुनं गड आहे. दादांच्या तिथं आम्ही फिरताना दादांचा दादांच्या थ्रू खूप आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला. आज प्रभाग पंधरामध्ये आम्ही होम टू होम करताना दादांनी पाच कोटीची निधी इथे दिली आहे. प प्रभाग पंधरामध्ये विकासाची गंगा इथे वाहत आहे आणि भाजपाकडून किंवा दादांच्या थ्रू इथे सोलापुरात I T park असो, उड्डाणपूल असो, या सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे सगळ्यांनी भाजपाला मतदान करा आणि आपल्या इथला बी टूचा जो प्रश्न आहे तो तीव्र तीव्र प्रश्न आहे, तो दादांनी विधानभवनात मांडलेला आहे. परवाच दादांचा व्हिडिओसुद्धा आला होता. तो तो विषय पूर्णास नेण्यासाठी दादांच्या आम्ही जे चार पॅनल आहोत, चार उमेदवार आहेत, अंबादास बाबा करगुळे, विनोद भोसले, श्रीदेवी फुलारे, विजयाताई खरात, या चारही उमेदवारांना तुम्ही निवडून आणा व दादांचे हात बळकट करा. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचा विजय असो. जय श्रीराम.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.